Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
जे मोदी सांगतायत की ही नकली सेना म्हणे, ही काँग्रेसमध्ये विलीन होईल. अहो कशी विलीन होणार? आम्ही आहोत ना इकडे घट्ट, कधीपासून आहेत आणि सगळे खांडके वेल्डिंगकर माझे त्याची साक्ष आहे. आम्ही कुठे विलीन बिलीन नाही होणार. आम्ही जो अन्याय आमच्यावरती करेल त्याला संपवण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला. त्याच्यामुळे तुम्ही आमची काळजी करू नका. पण संघावरती तुम्ही बंदी आणणार आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाची, ज्याला मी भाकड जनता पक्ष म्हणतो, त्याची हालत 4 जून नंतर काय होईल ते बघा. कारण सरकार कोसळल्यानंतर तुम्ही सगळे जे काय भाडोत्री गोळा केले, काल इकडे सुद्धा सगळे जमले होते ना, सगळे भाडोत्री, कोणी हक्काचं कोणीच नाही. म्हणजे इधर से उधर से सब लाए थे आपले. त्यांनी मैदान पण त्यांच्या नावाने बुक नाही केलं, म्हणजे तुमच्या नावाने मैदान पण बुक होत नाही आणि अशा माणसाची गॅरंटी देश घेणार. तर हे सगळ्यांच्या भूलथापा आपण पाहिल्या. बाकी सगळे प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहेत. जसं मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो, तसं आपल्या शहरी भागामध्ये विशेषतः मुंबईमध्ये आपल्या मुंबईचे जे काही उद्योगधंदे हे गुजरातमध्ये यांनी पळवले. मग हिरे बाजार नेला, आपल्याकडे होणारं मोठं आर्थिक केंद्र, वित्तीय केंद्र जे काँग्रेस सरकारने दिलं होतं, मी मुद्दामून सांगेन.